मी आपल्याला विनंती करणाऱ्या, रात्र फार आहे आणि रात्रीची सोंग पण फार असतात. हल्ली पैशावर खेळ चालतो आणि प्रचंड पैसा वाटण्याच्या बाबतीमधला प्रकार सुरू आहे. मंत्रीच खुलेआम बोलताय, 1 तारखेला तुम्हाला लक्ष्मी दर्शन होईल. लक्ष्मीचं दर्शन झालं तरी माझ्या या असलेल्या गायत्री घोंगाळेंना निश्चितपणाने मत द्यायचं आणि माझ्या नगरसेवकांना मत द्यायचं, एवढी तुम्हाला विनंती करणार. त्यामुळे सत्तेमध्ये असलेली मंडळी जे ताकदीचे नेते असतात ना, त्यांना घेरण्याचा प्रयत्न करतात. जे नाथाभाऊ असतील, भाऊ असतील, सगळ्यांना त्यांना घेरण्याचा प्रयत्न करतात. पण त्या घेरण्यामध्ये असलेल्या सर्व अडचणीला तुम्ही एकजुटीने उभा राहा, एकजुटीने. फक्त एकच डायलॉग ऐकून घ्यायचा, तो ऐकल्यानंतर फक्त मग सर्वांनी ठरवायचं आहे की आपल्याला काय इतिहास करायचा आहे.
घोड़े तू तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है.
संतोष चौधरींना परत एक इतिहास घडवण्यासाठी सगळ्या शत्रूंनी जरी घेरलं तरी तुमचा हा राजा परत पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये नेतृत्व करण्यासाठी उभा करा आणि येणाऱ्या निवडणुकीला इतिहास करून दाखवा. सर्व जाती धर्माच्या लोकांना विनंती करेन, तुमच्यामध्ये भेद करण्याचा, तुमची मतं फोडण्याचा प्रयत्न जरी झाला तरी एक इतिहास करायचा, फक्त शरद पवारांच्या तुतारीला मत द्यायचा, एवढाच विनंती करण्यासाठी मी इथं आलेला आहे. आणि आम्हाला अभिमान आहे की आजही 85 वर्षाचा योद्धा महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढतोय आणि जळगावचे नेते जरी गेले तरी जनता पवार साहेबांच्या पाठीमागे आहे. हा इतिहास आजही जिवंत आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि म्हणून उद्याच्या या निवडणुकीला हात जोडून विनंती करतो, सत्ता संपत्ती सगळ्याचा वापर होईल, पण भुसावळकरांनी एक इतिहास करून दाखवावा. येणाऱ्या निवडणुकीला माझ्या सगळ्या असलेल्या तुतारीच्या निवडणुकीच्या असलेल्या उमेदवारांना निवडून द्या. आजपासून 2-3 दिवस कामाला लागा, ऐतिहासिक मताने निवडून द्या, अशा ऐतिहासिक मताने निवडून द्या की परत कोणता असलेला सत्यामधला मंत्री आपल्या मंडळींना किंवा सौभाग्यवतींना उभं करायचं धाडसच करणार नाही. हा इतिहास करण्याचा निर्णय करा.
परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीने या माझ्या सर्व उमेदवारांना मनापासून शुभेच्छा देतो आणि तुमच्या विश्वास ठेवून जातो. आणि पवार साहेबांना सांगेल की साहेब, मी जाऊन आलेलो आहे आणि दाताभाऊ जाऊन आलेला आहे, रोहिणीताई जाऊन आलेला आहे, आमची मर्जा जाऊन आलेली आहे. आणि आम्ही 100% सांगतो, भुसावळचा ज्यावेळेला निकाल लागेल हा 3 तारखेला निकाल हा तुतारीचा लागेल.